अ, सर्वप्रथम आज पूजनीय साने गुरुजी, नाही, सगळ्यांना आहे बरोबर, पूज्य गुरु अ, साने गुरुजींची आज एकशे पंचवीसावी जयंती आहे. मी त्यांना बा- अ, आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. मित्रांनो, केवळ हा आंबेडकरांचा अपमान नाही आहे. अमित शहानी जे काही स्टेटमेंट केलंय ते केवळ अ, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार दिलेला आहे तो विचार कुठेतरी पायदळी तुडवण्याच्या उद्देशाने ही केलेली स्टेटमेंट आहे. मित्रांनो, आज तुम्ही पाहताय, आज इतक्या संख्येने आपण इथे उपस्थित आहोत. या राज्य सरकारने नवीन एक कायदा आणून पा- पाहताय, जनसुरक्षा कायदा असं त्याचं नाव आहे. जो पूर्वी पब्लिक सेफ्टी ऍक्ट म्हणून एक कायदा होता स्वातंत्र्यपूर्व काळात. त्या कायद्यान्वये काय केलं जायचं, इंग्रज सरकार स्वातंत्र्य लढ्यात लढणारे जे स्वातंत्र्य सैनिक होते, क्रांतिकारक होते, त्यांच्या प्रॉपर्टीज जप्त करायचं, त्यांना आत टाकायचं आणि त्याच्यासाठी म्हणून तो कायदा होता. ब्रिटिश गेले, पण ब्रिटिशांचे खरे वारसदार जे भाजपचे विचाराची लोक आहेत त्यांनी हा जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. आज इतक्या संख्येने आपण इथे निषेध करतो आहोत. उद्या हा कायदा लागू झाल्यानंतर हा निषेध सुद्धा करता येणार नाही अशा स्वरूपाची तरतूद या कायद्यात केलेली आहे. जर समजा समजा तुमच्या एखाद्या संघटनेने अ, इथल्या सरकारच्या विरोधात काहीतरी आंदोलन केलं, त्यांच्या विरोधात काही घोषणा दिल्या, तर त्यांना सरकार विरोधी घो- घोषित करून त्या त्यांना अटक केली जाईल, त्यांची संपत्ती जप्त केली जाईल आणि तुमची जी सै- संविधानिक मार्गाने सुरू असलेली जी आ- आंदोलनं आहेत ती सगळी चिरडून टाकण्याच्या उद्देशाने हे सगळं सुरू आहे. केवळ तुम्ही याच्याकडे बाबासाहेबांचा अपमान या दृष्टीने बघू नका. बाबासाहेबांनी समतेचा विचार जो दिलेला आहे, जो आपल्याला अभिव्यक्त होण्याचा जो विचार दिलेला आहे, तो काढून घेण्याच्या उद्देशाने हे सगळं चाललेलं आहे आणि त्याच उद्देशाने वेगवेगळे कायदे केले जातात. शेतकऱ्यांच्या विरोधातले कायदे केले, आता अ, लोकांनी इथे आंदोलनं करू नये म्हणून हे कायदे केले जात आहेत. ते सांगतायत काय की इथे अर्बन नक्षल आहेत, भारत जोडो आंदोलनात काम करणारी लोक जी होती ते नक्षलवादी होते असं त्यांचं म्हणणं आहे. नक्षलवादी कोण असतील त्यांच्यावर जरूर कारवाई करावी. इथे नक्षलवादी नाहीत, इथे गोडसेवादी आहेत. इथे दाभोळकरांची हत्या झाली, कॉम्रेड पानसरेंची हत्या झाली, त्यांच्या विरोधात इथल्या सरकारने कुठलीही ठोस भूमिका घेतली नाही. देशमुख नावाचा एक सरपंच बीड जिल्ह्यात त्याची हत्या झाली, त्याच्या विरोधात कुठली कारवाई झाली नाही. सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, त्याच्या विरुद्ध कुठलीही ठोस भूमिका घेतली नाही. सोमनाथ सूर्यवंशीला तर पोलिसांनी ठेचून ठेचून मारलेला आहे. मग अशा परिस्थितीत इथलं सरकार, इथलं प्रशासन, इथलं पोलीस यंत्रणा ही आपल्या विरोधात आहे. त्याच्यामुळे आपल्याला बाबासाहेबांचा विचार आपल्याला जपला पाहिजे आणि बाबासाहेबांच्याच विचाराने ह्याचा प्रखर आपण विरो- विरोध करूया. मी अमित शहांच्या या स्टेटमेंटचा मी जाहीर निषेध करतो आणि आपण ही युनिटी अशीच कायम ठेवूया एवढंच सांगतो.